हॅलो, नमस्कार मित्रांनो. आजच्या बोधकथेचं नाव आहे चमत्कार. लहानशा मुलीने तिच्या बचत बॉक्समधून सर्व नाणी काढून फ्रॉकच्या खिशात टाकली व शेजारच्या केमिस्टच्या दुकानात पायऱ्या चढली. ती काउंटर समोर उभी राहिली व औषध मागू लागली, पण तिची काउंटरपेक्षा उंची कमी असल्यामुळे तिच्याकडे केमिस्टचे लक्ष गेले नाही. काउंटरवर गर्दी होती, त्यामुळे कुणाचेही लक्ष तिच्याकडे गेले नाही. केमिस्टचा मित्र अमेरिकेहून आला होता. त्याच्याशी बोलण्यात केमिस्ट व्यस्त होता. त्या छोट्याशा मुलीने खिशातून एक नाणे काढून काउंटरवर आपटले. त्याचा आवाज ऐकून सर्वांचे लक्ष तिच्याकडे गेले. तिची युक्ती कामी आली. केमिस्ट तिच्याकडे आला, कौतुकाने व प्रेमाने म्हणाला, काय पाहिजे तुला बेटा? मुलगी म्हणाली, मला चमत्कार पाहिजे. केमिस्टला तिचे बोलणे न कळाल्याने त्याने पुन्हा विचारले, बेटा तुला काय पाहिजे? ती पुन्हा म्हणाली, दादा मला चमत्कार पाहिजे. केमिस्ट तिला म्हणाला, बेटा इथे चमत्कार मिळत नाही. ती पुन्हा म्हणाली, इथे जर औषध मिळतं तर चमत्कार सुद्धा इथेच मिळेल. केमिस्टने विचारले, बेटा तुला हे कोणी सांगितले? तेव्हा ती छोटी मुलगी बोबड्या शब्दात म्हणाली, माझ्या भावाच्या डोक्यात ट्यूमर झाला आहे. पप्पांनी आईला सांगितले की डॉक्टरांनी चार लाख रुपये भरायला सांगितले आहे. जर वेळेवर उपचार नाही झाले तर एखादा चमत्कारच त्याला वाचू शकेल. माझे पप्पा रडत रडत आईला सांगत होते की आपल्याकडे पैसे नाहीत, विकायला दागिने किंवा इस्टेटही नाही. सर्व पैसे औषध उपचार करण्यात आधीच खर्च झाले. त्या छोट्याशा मुलीचे व केमिस्टचे ते भाषण ऐकून तो परदेशी पाहुणा तिच्या जवळ आला व म्हणाला, तू किती पैसे आणले चमत्कार घेण्यासाठी? तिने आपली छोटी मोठ उघडली व सर्व नाणी त्या पाहुण्यांच्या हातावर ठेवली. त्याने ती मोजली, ते एकवीस रुपये पन्नास पैसे होते. तो पाहुणा त्या निष्पाप व निरागस बालिकेकडे पाहून हसला व म्हणाला, बेटा तू चमत्कार विकत घेतलास, चल मला तुझ्या भावाकडे घेऊन चल. तो पाहुणा जो आपल्या केमिस्ट मित्राला भेटायला अमेरिकेहून आला होता तो दुसरा तिसरा कोणी नसून न्यूयॉर्कचा प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर जॉर्ज अँडरसन होता. त्या सर्जनने मुलीच्या भावाची सर्जरी एकवीस रुपये पन्नास पैशात केली व तो मुलगा मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढला. सर्जरी झाल्यानंतर हॉस्पिटलमधून बाहेर पडताना डॉक्टर जॉर्जने मुलीला उचलून घेतले व म्हणाला, बेटा कोण म्हणतो चमत्कार विकत मिळत नाही? जरूर मिळतो, जरूर मिळतो. ती छोटी बालिका मोठ्या श्रद्धेने चमत्कार विकत घेण्यासाठी केमिस्टकडे गेली होती. देवाने तिची श्रद्धा खरी ठरवली.
जर नियत साफ व उद्देश चांगला असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव तुमची मदत करतातच. हा प्रयत्न आणि आस्थेचा चमत्कार आहे. मित्रांनो, या गोष्टीमध्ये आपण बघितलं, याच्यात कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा आम्हाला पसरवायची नाहीये. चमत्कार मित्रांनो आपल्या कर्तृत्वावर आपल्याला सिद्ध करावायचे असतात. ही गोष्ट म्हणजे एक रूपक आहे आणि आपण हिच्याकडे अंधश्रद्धेच्या दृष्टिकोनातून न पाहता विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहाल अशी अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, डॉक्टर हेच खरे देव आहेत. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे आणि अनेक दवाखान्यातून अशा प्रकारचे चमत्कार घडत आहेत आणि अनेक ठिकाणी अशा प्रकारचे मोफत उपचार आज केले जात आहेत, होत आहेत. आपण या गोष्टीकडे चमत्कार अंधश्रद्धा म्हणून न बघता चमत्कार डॉक्टर घडवतात या दृष्टिकोनातून बघावा. धन्यवाद.